नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा धुरळा जो आहे तो उडालेला आहे. प्रचार सभा सुरू झालेल्या आहेत. त्यासोबतच काही ठिकाणी जे आहे ते कार्यकर्त्यांमध्ये म्हणजे दोन पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये अं, वादविवाद बघायला मिळत आहेत. भाजप वरती असा आरोप आहे की ते इतर उमेदवारांवरती दबाव टाकून त्यांचा फॉर्म मागे घेण्यासाठी प्रयत्न करतायत किंवा अधिकाऱ्यांवरती दबाव टाकून विरोधक जे आहेत ज्यांनी अर्ज दाखल केलेला आहे त्यांचे फॉर्म रद्द करण्यासाठी दबाव टाकला जात आहे. अशामध्येच बदलापूरमध्ये देखील अशीच घटना घडलेली आहे. भाजपचे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक होत बहुजन मुक्ती पार्टी ही जे हा जो एक वेगळा पक्ष आहे, आंबेडकरवादी पक्ष आहे, त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांसोबत त्यांची बाचाबाची झाली. कार्यकर्त्यांना त्यांची रॅली थांबवण्यासाठी प्रयत्न झालेला आहे. हे नेमकं प्रकरण काय आहे, कशा पद्धतीने भाजप आरेरावी करत इतर विरोधकांवरती दबाव टाकत आहे हे समजून घेण्यासाठी आणि विशेष करून कालची जी घटना आहे बदलापूरची ती नेमकी घटना काय आहे हे समजून घेण्यासाठी आपल्यासोबत Nilesh Yelve सर आहेत. ते बहुजन मुक्ती पार्टीचे पदाधिकारी आहेत. येलवे सर, मुंबई आउटलुक मध्ये तुमचं स्वागत आहे. काल जी घटना घडली, काय प्रकरण होतं, कशामुळे ही घटना घडली?
काल बहुजन मुक्ती पार्टीची प्रचार रॅली होती. विजय संकल्प यात्रा आम्ही बदलापूर पूर्व भोसले नगर माऊली चौक या ठिकाणाहून काढली आणि नियमाप्रमाणे शिस्तीमध्ये आपण नेहमीच संविधानिक पद्धतीने आणि निवडणूक आयोगाची परवानगी घेऊन ही रॅली काढली होती. त्या रॅलीच्या निमित्ताने महाविकास आघाडीचे पण इतर पक्ष पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. सुरुवातीला त्या ठिकाणी जे विविध पदाधिकारी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आले होते त्यांचं त्या ठिकाणी स्वागत करण्यात आलं. तिकडे त्या ठिकाणी आपलं मत मांडलं आणि तिथून मग आम्ही आमच्या जे मार्ग होता, रॅलीचा मार्ग होता, तो विजय संकल्प रॅलीला आम्ही त्या ठिकाणी यात्रेला सुरुवात केली आणि ती रॅली पूर्ण त्या मार्गामध्ये संविधानिक मार्गाने काम करत असताना जे घोषणा होत्या त्या घोषणा देत आपण ठिकठिकाणी चौकामध्ये थांबून मतदारांची माहिती देऊन जागृती करून लोकांना त्याच्याबद्दल अपील करून आवाहन करून आपण पुढे येत होतो. आणि साधारण आंबेडकर चौकामध्ये आपण ती रॅली पोचली. तिथेच बाजूला भाजपचं ग्राउंडमध्ये एक सभा चालू होती. छत्रपती शिवाजी महाराज उद्यान आहे, तिथे आतमध्ये ते त्यांची सभा चालू होती आणि आमची जी रॅली होती ती रॅली रोडवरून चाललेली. मुळात भाजपच्या सभेच्या कार्यकर्त्यांचा किंवा भाजपच्या सभेचा आणि आमचा काहीच संबंध नव्हता.
नियमानुसार आम्ही जी जी रॅली काढत होतो त्या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते यांनी आमचा पहिल्यांदा साऊंड बंद केला. साऊंड बंद करताना त्यांनी तिकडं जे साऊंड ज्या गाडीत लागलं तर त्या ड्रायव्हरला धमकी दिली, त्यांना मारण्याची शिवीगाळ केले, त्यांना मारण्याची धमकी देऊन त्यांच्यावर दगड वगैरे उचलले. मग त्या ड्रायव्हरने घाबरून ती गाडी पुढे घेतली. त्याचबरोबर जे लाईव्ह आपलं चाललं होतं, पूर्ण रॅलीचं आपण लाईव्ह केलं होतं, ते लाईव्ह थांबवण्याचं काम केलं. लाईव्ह थांबवलं, कॅमेरामॅन कॅमेरामॅनला त्यांनी शिवीगाळ वगैरे करून त्यांना थांबवलं. जे कार्यकर्ते मोबाईलमधून लाईव्ह करत होते त्या मोबाईल धरलेल्या त्या कार्यकर्त्यांना पण शिवीगाळ करून त्यांचा मोबाईल हिसकावून त्यांचा मोबाईल फोडण्यात आला आणि आपल्या कार्यकर्त्यांबरोबर शिवीगाळ करून धक्काबुक्की करायला सुरुवात केली, मारायला सुरुवात केली. मग महिला कार्यकर्ता आणि महिला जे आपले उमेदवार आहेत ते त्यांना बचावासाठी पुढे गेला, त्यांना सोडवण्यासाठी पुढे गेल्या. तर महिला जे आपल्या कार्यकर्ता आणि जे उमेदवार होते त्यांना सुद्धा त्यांनी अं, हात पकडला, त्यांचा साडी खेचली, त्यांची केस खेचली आणि त्याच्यामुळे काय झालेले मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी विवाद निर्माण झाला, हाणामारी झाली. त्यांनी जवळजवळ दहा ते पंधरा बीजेपीचे कार्यकर्ते आमच्या रॅलीत घुसून त्यांनी गुंडशाही केली. पोलीस प्रशासनाच्या संदर्भात मी निश्चितपणे सांगू इच्छितो की सुरुवातीपासून घटना घडली तिथपर्यंत पोलीस प्रशासन एकी नव्हतं. जवळजवळ एक दीड हजारच्या आसपास महिला होत्या, साधारण चारशे पाचशे असे आमचे कार्यकर्ते, दोन अडीच हजार पर्यंत लोक आम्ही होतो. आणि पोलीस प्रशासनाचा माझ्या तरी कोण कॉन्टॅक्ट मध्ये आला नाही. कार्यकर्त्यांचे एक एक कर्मचारी होते आणि त्यांनी काय मला संपर्क केला नाही. रॅलीची वेळ काय होती त्याच्याबद्दल कुठल्या पद्धतीची सूचना नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की रॅली साडेपाच पर्यंत होती. मी म्हटलं साडेपाच पर्यंत होतं तर रॅली थांबवायची किंवा रॅलीच्या संबंधित सूचना करण्याची जबाबदारी निवडणूक आयोग आणि पोलीस प्रशासनाला आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांना आहे का? भाजपच्या गुंड्यांना आहे का? भाजपचे गुंडे कसे आमच्या रॅलीमध्ये घुसून त्यांनी आमची रॅली थांबवण्याचं काम केला? म्हणजे निश्चितपणे पोलीस प्रशासन पण त्या ठिकाणी नाहीये, निवडणूक आयोगाचे कर्मचारी नाहीये. नॉर्मली काय असतं, आम्ही आता लोकसभा विधानसभेला जी निवडणुका लढल्यात त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे की त्यांनी रॅलीचं चित्रीकरण केलं पाहिजे, व्हिडिओ शूटिंग करायला पाहिजे. मग त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या रॅलीच्या शूटिंगसाठी कुठल्याही आयोगाचे कर्मचारी तिकडं उपलब्ध नव्हते. ते आम्ही जेव्हा ऑफिसला आलो त्या ठिकाणी आले, त्यांना आम्ही काही शूटिंग करून दिली नाही, कारण तोपर्यंत आमची रॅली आणि सभा पूर्ण त्यांनी उधळून लावली होती. आता ज्या ठिकाणी घटना घडली तिथे बाजूला बाजूला भाजपची जी सभा आहे ती कंटिन्यू चालू होती.
आणि आम्ही काय त्यांच्या सभेला डिस्टर्ब करण्यासाठी गेलो तर आमची रॅली बाजूने चाललेली होती. पोलीस प्रशासनाची ही जबाबदारी होती की जर का त्यांच्या सभेला काही त्यानिमित्ताने अडचण होत आहे तर पोलीस प्रशासन त्वरितच त्या ठिकाणी आम्हाला सूचना करून किंवा आम्हाला आमच्या बरोबर कम्युनिकेशन करून, डायलॉग करून आमची रॅली पुढे घ्यायला पाहिजे.
बरोबर
तसं काही झालं नाही. म्हणजे पोलीस प्रशासन पण ही घटना घडावी अशा पद्धतीचे षडयंत्र करत होते का, त्या षडयंत्रामध्ये सामील होतं का, अशी शंका निर्माण होते. तर या ठिकाणी शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्यामध्ये पण मोठ्या प्रमाणात विवाद आहे. भाजपच्या उमेदवारांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत आणि आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही एक तिसरी शक्ती वज्रमूठ तयार केलेली आहे. आता लढत केवळ भाजप आणि शिवसेना शिंदे गटामध्ये नसून भाजप, शिवसेना शिंदे गट आणि महाविकास आघाडी अर्थातच बहुजन मुक्ती पार्टी मोठ्या ताकदीने या ठिकाणी लढत आहे त्यांच्यामध्ये. एवढी मोठी रॅली बदलापूरमध्ये प्रस्तावित पक्षांना काढता आली नाही.
बरोबर
आमच्या रॅलीमध्ये गोरगरीब जे महिला आहेत, भाजी फळ विक्रेते जे महिला आहेत, आदिवासी समाजाचे झोपडपट्टी धारकाचे किंवा ज्या ज्या लोकांचे आम्ही कामं केली, ते मतदार, गाववाले, इकडचे स्थानिक, त्यांच्या जागा जमिनींची आम्ही कामं केली, त्यांचे पोलीस स्टेशनची आम्ही कामं केली, त्यांचे लाईट बिलचे किंवा त्यांच्या एम एस सी बीचे, त्यांचे वॉटर सप्लायची कामं केली, नगरपालिकेची कामं केली. तर हे सर्व लोकांचा आशीर्वाद होता. त्यामुळे केवळ दोन दिवसाच्या तयारीमध्ये दीड दोन हजार लोक जे आहेत, सर्व नागरिक, तिकडचे स्थानिक लोक आमच्या रॅलीमध्ये सहभागी झाले. जसं का आम्ही प्रभाग क्रमांक सतरामध्ये आम्ही एंट्री केली, तिकडनं सुरुवात केली आमच्या प्रभाग क्रमांक सतरा पासून. भाजपचे त्या ठिकाणी उमेदवार आहेत प्रदीप गीते आणि विशाल साखरे, त्यांची सभा होती प्रभाग क्रमांक सतराच्या दरम्यान तिकडे, आणि त्या उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी आमच्या रॅलीमध्ये घुसून त्या ठिकाणी आमची रॅली गैरसंवैधानिक पद्धतीने गुंडगिरी करून त्या ठिकाणी थांबवण्याचा प्रयत्न केला. आम्ही याचा जाहीर निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाला पण आम्ही या ठिकाणी ताकीद दिलेली आहे, आवाहन केलेलं आहे की लागलीच जे काही दोषी आहेत, आरोपी आहेत त्यांना अटक करावी आणि जे उमेदवार आहेत ते उमेदवारांची उमेदवारी रद्द झाली पाहिजे. जे भाजपचे उमेदवार आहेत, ज्यांची सभा होती त्या भाजपच्या उमेदवारांची उमेदवारी रद्द झाली पाहिजे, अशी आमची भूमिका मांडलेली आहे.
बरं, पोलिसांमध्ये तक्रार वगैरे काय केली आहे का आपण? कायदेशीर काय प्रक्रिया सुरू केली आहे का?
हा, निश्चित पोलिसांनी आम्हाला या ठिकाणी विनंती केली की तुम्ही इथे या ठिकाणी आंदोलन करण्यापेक्षा, कारण भाजपची त्या ठिकाणी सभा चालू होती, तिथेच आमच्याबरोबर जी घटना घडली त्याच्यामुळे त्यांची चीड, तिचा राग सर्व जनतेमध्ये निर्माण झाला, कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाला, सर्वसामान्यांमध्ये निर्माण झाला. त्याच्यामुळे सर्व महिलांसकट आम्ही त्याच ठिकाणी थांबून घोषणाबाजी करत होतो. परंतु पोलीस प्रशासनाने आमच्या रॅलीला ज्यांनी डिस्टर्ब केलं, आमची रॅली थांबवली, त्यांच्यावर कुठली कारवाई न करता आम्हाला म्हटले की तुम्ही पोलीस स्टेशनला या आणि रीतसर तक्रार करा. मग त्यांच्या म्हणण्यानुसार, कायदेशीर प्रक्रियेनुसार आम्ही वकिलांना विनंती केली आणि वकिलांनी त्या पद्धतीने आमची तक्रार तयार केली. सर्व जे काही आमचे फिर्यादी आहेत त्या फिर्यादी त्या ठिकाणी माहिती दिली आणि आम्ही रात्री पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी गेलो दहा वाजेपर्यंत. पोलिसांशी चर्चा केल्यानंतर इथे senior P I Nitin Patil साहेब आहेत आणि त्यांनी सुरुवात या पद्धतीने केली की एक माणूस तुमच्या रॅलीमध्ये कसा येऊ शकतो आणि तो कसा गोंधळ घालू शकतो, म्हणजे तुम्ही काहीतरी वेगळंच म्हणताय. तर मी म्हटलं की साहेब तुम्ही काय म्हणजे बीजेपीची वकिली का करता, तुम्ही एकतर्फी भूमिका घेता, तुम्ही तिकडे उपस्थित होते का तुम्ही माहिती घ्यायला? तुम्ही तर अशा पद्धतीने त्यांची साईड घेते जसं तुम्ही तिकडे उपस्थित होते का, तुम्ही बीजेपीच्या बाजूने बोलताय म्हणजे आम्हाला शंका येते तुमच्या या कामावर. नाही नाही म्हणे तुम्ही चुकीचा आरोप लावताय, आम्हाला कोणी पक्ष असा महत्वाचा नाही. म्हटलं तुमची वागणूक तर तशीच दिसते, तुम्ही आमच्याकडनं व्यवस्थित माहिती घ्या, भले रॅलीचा जो टायमिंग असेल तो असेल, तुम्ही आचारसंहितेच्या अनुषंगाने जे काही आम्हाला कारवाई करायची करा, तो नियम आहे. आचारसंहितेचा भंग असेल तो नियम आहे, तो काय कारवाई करायची करू शकता.
बरोबर.
प्रश्न असा आहे, आम्हाला त्या ठिकाणी मारहाण केली, आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या महिला भगिनींवरती जे काही विनयभंग झालेला आहे, बाबासाहेबांबद्दल, आमच्या समाजाबद्दल जे काही अभद्र टिप्पणी करण्यात आली, तिकडे जे काही त्यांनी शब्द वापरले ते अपमानास्पद आहे. आम्ही अजून किती वर्ष अशा पद्धतीची वागणूक सहन करायची, किती अपमान सहन करायचा? तर त्यासाठी तुम्ही त्वरितच त्यांच्यावरती कारवाई करा, अटक करा म्हटलं मी त्यांना, अन्यथा आम्ही इकडनं निघणार नाही. मी डीसीपी साहेब
त्यामुळे जातीवाचक जर या सगळ्या गोष्टी केल्यात असं जर तुमचं म्हणणं आहे तर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याच्या संदर्भामध्ये तुम्ही काय विचार करत आहात का?
निश्चितपणे विचार करत आहेत. आम्ही पोलिसांना सांगितलेलं आहे की ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. डीसीपी साहेबांना पण म्हटलं, डीसीपी साहेब म्हणतात की असं नाही, तुम्ही दरवेळेस असं करू नका. मी म्हणलं, ज्या ज्या वेळेला आमच्या समाजावरती अन्याय होईल, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब यांच्यावरती अन्याय होत असेल तर निश्चितपणे आम्हाला ते करावं लागेल, कारण कायद्याची तरतूद आम्ही तुम्हाला सांगत आहोत. याच्या अगोदर अक्षय गायकवाडच्या प्रकरणामध्ये त्या समाज बांधवाला जवळजवळ पंधरा ते वीस लोकांनी मारलं, पेवर ब्लॉकने मारलं, जे लादी असते पेवर ब्लॉकची, त्याच्याने त्याचं तोंड फोडलं, त्याचा खांदा तोडून टाकला, त्याचा डोळा फुटता फुटता वाचला. आणि अशा परिस्थितीमध्ये पोलिसांकडे तो जवळजवळ दीड महिन्यापासून तो फेऱ्या मारत होता की समोरचे जे आहेत ते सर्व गुंड जे आहेत ते आम्हाला सातत्याने धमकी देत आहेत, तुम्ही त्यांना अटक करा, कारवाई करा, परंतु त्याच्या कुठल्याच म्हणण्याला दाद दिली नाही. शेवटी बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून समाज बांधवांना ची मदत घेऊन आम्ही अंबरनाथ एसीबी कार्यालयासमोर दोन दिवस आम्ही उपोषण केलं, आंदोलन केलं आणि आंदोलन केल्यानंतर त्याची गंभीरता त्यांच्या लक्षात आली. त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आणि त्यावेळेला पोलिसांनी सर्व सर्व गोष्टींचा विचार करून मग त्यांना अटक केली. म्हणजे मला हे दिसतंय की पोलीस प्रशासनाला जोपर्यंत आपण संविधानाची ताकद दाखवत नाही, संविधानाचे कायदे त्यांना समजवत नाही. जोपर्यंत त्यांना त्या तरतुदी लेखी स्वरूपात डायलॉगमध्ये चर्चा करत नाही तोपर्यंत त्यांना लक्षात येत नाही, ते त्याचे गांभीर्य घेत नाही, ते त्यांचं कर्तव्य बजावत नाही. या ठिकाणी पण असंच मला दिसतंय की आता आम्ही त्यांना विनंती केलेली आहे, लेखी तक्रार केलेली आहे. आमचे फिर्यादी कमीत कमी चार पाच होते, त्यांनी एकाच फिर्यादीचं हे घेतलेलं आहे आणि फॉर्मॅलिटी म्हणून एनसी दाखल केलेली आहे, जी आम्हाला पटलेली नाही. मुळात आम्ही संविधानाला मानतो, कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणं हे आमचंही कर्तव्य मानतो. म्हणून आम्ही काल जवळजवळ तीनशे चारशे कार्यकर्ते पोलीस स्टेशनला जमले होते, त्यांना आम्ही विनंती करून घरी पाठवलं, कारण आम्हाला कुठल्याही पद्धतीचा गोंधळ करायचा नाहीये. आम्ही संविधानाला मानणार आहोत, आचारसंहितेचा आम्ही पालन करणारे आणि संविधानाच्या चौकटीत राहून काम करणारे कार्यकर्ते आहोत. या सर्व गोष्टींचा विचार करून कुठल्याही पद्धतीची बदलापूरमध्ये गडबड होऊ नये, वादविवाद होऊ नये, यासाठी आम्ही पोलीस प्रशासनावरती विश्वास ठेवला आणि त्यांना विनंती केली की तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करा. Senior P I Nitin Patil जे आहेत त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही त्वरितच उद्या कारवाई करू. आज आम्ही त्यांची वाट पाहतोय की जर का त्यांनी आज कारवाई नाही केली, त्या गाव गुंडांना, ते भाजपच्या गुंडांना जर का अटक केली नाही तर आम्हाला बहुजन मुक्ती पार्टी आणि सर्व सहयोगी संघटन समाज बांधवाच्या वतीने आक्रोश मोर्चा काढावा लागेल. आणि यावेळेला आचारसंहितेचा भंग झाला, कायदा सुव्यवस्थेचा जर का या ठिकाणी गंभीर प्रश्न निर्माण झाला तर केवळ आणि केवळ निवडणूक आयोग आणि पोलीस प्रशासन जबाबदार राहील असं माझं स्पष्ट मत आहे.
बरं, धन्यवाद येवले सर, तुम्ही येवले सर की तुम्ही महत्वाची माहिती दिली. काल जी घटना घडलेली आहे, भाजपची गुंडगिरी ज्याला म्हणता येईल, कारण ठाण्यामध्येच शिंदेच्या कार्यकर्त्यांसोबत देखील भाजपच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याची घटना दोन तीन दिवसांपूर्वीच घडलेली होती. भाजपची अरेरावी जी आहे ती सातत्याने वाढताना दिसते. जे आरोप त्यांच्यावरती होत आहेत त्यावरून तरी असं म्हणावं लागेल. तुर्तास आपण इथेच थांबतोय. बदलापूर आणि एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये.
एक
हा बोला.
एक ऍडिशनल माहिती मी देऊ इच्छितो.
हा.
जो आरोपी आहे, माहिती अशी मिळालेली आहे, संजय राऊत काय नाव आहे त्यांचं, आणि त्यांचा फडणवीस बरोबर फोटो आहे. म्हणजे फडणवीसचे सरकार गुंडांना प्राधान्य देते आणि जातीवादी लोकांना स्वतःच्या पक्षामध्ये प्रवेश करताना ज्या दिवसापासून फडणवीस पेशवाईचे सरकार या ठिकाणी निर्माण झालेलं आहे तेव्हापासून बहुजन समाजावरती मोठ्या प्रमाणात अन्याय वाढलेला आहे. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवशाहीनंतर पेशवाई निर्माण झाली, अर्थातच तिकडे मुघलशाही निर्माण व्हायला पाहिजे होती, पण पेशवाई निर्माण झाली.
म्हणजेच शिवाजी महाराजांच्या खुनामध्ये ब्राह्मणांचा आणि पेशवाईंचा खूप मोठा कटकारस्थान आहे, षडयंत्र आहे. त्याच पद्धतीने आता ही पेशवाई महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून निर्माण झालेली आहे आणि भारतीय संविधानाच्या विरोधात, लोकशाहीच्या विरोधात भाजप सरकार सातत्याने काम करत आहे आणि बहुजनांमध्ये ते वाद निर्माण करण्याचं काम करत आहेत, बहुजनांमध्ये एकमेकांबरोबर लढवण्याचं काम करत आहेत. आणि ज्या पद्धतीने आपल्या महापुरुषांना अपमानित केलं, त्यांचा खून केला, तसंच आंबेडकरी चळवळ आणि बहुजनवादी चळवळीचे जे काही नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये निर्माण होत आहे त्यांना एक तर ती लोक सेटलमेंट करून त्यांना स्वतः त्यांच्यामध्ये सामील करून घेतात किंवा मग त्यांचा खून करतात. बदलापूरमध्ये दोन बदलापूर आणि अंबरनाथमध्ये महत्वाच्या काही घटना घडलेल्या आहेत, मी तुम्हाला कळवतो. कालच एक भाजपचे शहर अध्यक्ष यांच्या माध्यमातून दुसऱ्या एका उमेदवाराला धमकी देण्यात आली मार, मारून टाकण्याची. त्या पद्धतीने पोलीसमध्ये पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झालेली आहे. म्हणजे भाजपची गुंडशाही जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे आणि त्यांना थांबवण्यासाठीच बहुजन मुक्ती पार्टी मैदानात उतरलेली आहे. दुसरा भाग, या अगोदर काही आठ दहा वर्षापूर्वी त्याच्या अगोदर बदलापूरचे दिवंगत मोहन राऊत यांचाही खून भाजप आणि जे इकडचे काही स्थानिक आहे शिवसेनेचे या लोकांच्या माध्यमातून कट कारस्थान करून एकत्र येऊन त्यांनी केलेला आहे. त्याचबरोबर नरेश गायकवाड यांचाही या अंबरनाथमध्ये राहत होते, त्यांचंही आंबेडकरी चळवळीमध्ये मोठं योगदान होतं, त्यांचाही खून या भाजप शिंदे गट आणि इकडचे जे काही स्थानिक नेते मंडळी आहेत त्यांच्या माध्यमातून मिळून एकत्र येऊन षडयंत्र करून केली. त्याच्यामुळे उद्या आंबेडकरी आणि बहुजनवादी चळवळीसाठी काम करणारे आम्ही संविधानाच्या संविधान संविधानाचं रक्षण करणारे, लोकशाहीचे रक्षण करणारे म्हणून आम्ही बहुजन समाजातले schedule caste, schedule tribe, O B C, Maratha, तत्सम मराठा जाती, एनटी, डीएनटी, व्हीजेएनटी, बौद्ध, ख्रिश्चन, मुस्लिम, शीख या सर्व बहुजनांचं आम्ही नेतृत्व करत असताना हे त्यांना पचत नाही, कारण आमच्या रॅलीमध्ये सर्व बहुजन समाजातले लोक होते. आमच्या पक्षामध्ये वेगवेगळ्या बहुजन समाजातले विविध जातीचे लोक आहेत. आमचे दोन ओबीसी, एक आहे धनगर समाज, एक माळी समाज, ओबीसी असे आमचे उमेदवार सुद्धा आहेत आणि हे त्यांना पचत नाही. कारण एक वज्रमुठा महाविकास आघाडीच्या माध्यमातून तयार केल्यानंतर भाजपच्या आणि शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांमध्ये एक मोठी भीती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे यांना कसं थांबवायचं तर गुंड प्रवृत्तीप्रमाणे त्यांचे गुंड चरित्र आहे आणि यांना धमकून त्यांच्यावरती गुंडशाही प्रस्थापित करून ती लोक आम्हाला या ठिकाणी घाबरवण्याचा प्रयत्न करतात. आम्ही बहुजन मुक्ती पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, उमेदवार कुठेच घाबरणार नाही. लढू, लढत लढत मरू, परंतु आम्ही घरात बसून सडत मरणार नाही. आणि बाबासाहेबांचं, शिवाजी महाराजांचं जे स्वप्न आहे समतावादी स्वराज्याचं, आणि या बदलापूरमध्ये छत्रपती शिव-, शिवाजी महाराजांचं स्वराज्य पुनर्जीवित करण्याचं काम, अ, प्रस्थापित करण्याचं काम आम्ही करत आहोत. बदलापूर पॅटर्न म्हणून संपूर्ण बदलापूर आणि महाराष्ट्रामध्ये प्रचलित चाललेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही ही लढाई चालू ठेवत आहोत. भले त्यासाठी आम्हाला शहीद व्हावं लागलं तरी चालेल, परंतु भाजप सेना शिंदे गट यांच्या गुंडांना घाबरून आम्ही थांबणार नाही. ही लढाई चालू राहील आणि जोपर्यंत आमच्या लोकांना न्याय मिळत नाही आणि बहुजन समाज सत्तेमध्ये येत नाही तोपर्यंत ही लढाई चालू राहील आणि त्याच्या पुढे चा-, चालू राहील जोपर्यंत व्यवस्था परिवर्तन होत नाही. धन्यवाद.
बर, धन्यवाद सर, तुम्ही मुंबई आउटलुकशी संवाद साधलात आणि ही जी माहिती आहे आणि त्यासोबतच तुमच्या पक्षाची विचारधारा, तुमच्या पक्षाचं काम हे तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही ज्या जिद्दीने काम करत आहात, मुंबई आउटलुक कडून तुम्हाला शुभेच्छा आहेत. आणि त्यासोबतच महाराष्ट्रामध्ये जी राजकीय परिस्थिती अगदी रसातळाला गेलेली आहे त्यावरती देखील आपलं लक्ष आहे. बऱ्याच ठिकाणी भाजपवरती असे आरोप होत आहेत, अगदी शिंदेच्या शिंदे सेनेचे जे नेते आहेत त्यांच्याकडून देखील आरोप होत आहेत. महायुतीचे जे महायुतीमध्ये जे घटक पक्ष आहेत, अजित पवार असतील, शिंदे असतील, त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये भाजपवरती आरोप होत आहेत की दमदाटी केली जाते आहे, धमक्या दिल्या जात आहेत, अधिकाऱ्यांना धमकावलं जाते. या सगळ्या गोष्टींवरती आपलं लक्ष आहे. तुर्तास आपण इथेच थांबूयात. येलवे सरांचं पुन्हा एकदा आभार. धन्यवाद सर.